नमस्कार, मी शिवानी, पुणे प्राईम न्यूजमध्ये आपलं स्वागत. मनसे नेते संदीप देशपांडे यांची आज पत्रकार परिषद पार पडली. मुंबईत ही पत्रकार परिषद होती. यावेळी त्यांनी विरोधकांच्या टीकेला उत्तर दिलं. यासोबतच राज ठाकरे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या एकत्र होणाऱ्या सभेवर देखील भाष्य केलं.
आज जी सभा होती त्या सभेमध्ये राज ठाकरे नेमकं भाषण काय करतील असं अपेक्षित आहे आणि पंतप्रधानांच्या आधी ते करतायत का नंतर करतायत याची सुद्धा
नाही माहित नाही मला.
आजच्या सभेसंदर्भात काय बोलणार?
नाही, मला आयडिया नाही आहे काही की कोण कधी भाषण करणार किंवा काय प्रोटोकॉल असतो याची मला नाही कल्पना आहे.
आजची सभा संदर्भात काय बोलणार आहे?
नाही, साहेब काय बोलतील हे कधीच माहित नसतं. तुमच्या एवढी आम्हालाही उत्सुकता आहे.
खरं सभा आहे, पण सभेच्या अगोदरपासूनच आता विरोधकांनी एक वेगळा निशाणा केलाय की मोदी तर सभा घेतात पण त्यांना राज ठाकरेंची गरज का पडली असा सवाल विरोधकांनी उपस्थित केलाय, संजय राऊतांनी उपस्थित केलाय. काय सांगाल?
नाही, संजय राऊतांचा असं आहे की आपल्याला आठवत असेल तर शिवसेनेचे म्हणजे उबाठाचे नेते श्रीयुत पेंग्विन साहेब हे असं म्हणाले होते की मी संपलेल्या पक्षावर बोलत नाही. मग आज रोज मनसेवर का बोलावं लागतंय त्यांना? हा महत्वाचा प्रश्न आहे. याचाच अर्थ ते आज जे काय म्हणाले की चार जून नंतर हा पक्ष संपलेला असेल, सुपारी घेणारे संपलेले असतील वगैरे, यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. ज्या दिवशीपासून राजसाहेबांनी बिनशर्त पाठिंबा दिला तेव्हापासून संजय राऊत हे पिसाळलेले आहेत आणि त्यामुळे ते वाटेल ती वक्तव्य करतायत. मी तुम्हाला दुसरं भवितव्य सांगतो. चार जून नंतर या संजय राऊतांनी शरद पवार साहेबांकडनं सुपारी घेतली आहे उबाठा संपवायची, ते संजय राऊत सामनामध्ये संपादकच काय पण कारकून म्हणून पण त्यांची नोकरी शिल्लक राहणार नाहीये, हे चार जून नंतर तुम्ही लक्षात ठेवा.
बोलून घे.
सर, आज शिवाजी पार्क मध्ये महायुतीची सभा होते तर दुसरीकडे बीकेसी मैदानात महाविकास आघाडीची सभा होते. मल्लिकार्जुन खरगे असतील, शरद पवार असतील, उद्धव ठाकरे देखील उपस्थित राहणार आहेत. काय सांगाल?
प्रत्येकाला लोकसभेत प्रचार करण्याचा अधिकार आहे. जशी आम्ही सभा करतो तशी ते करतात. काय सांगायचं त्याच्यात?
एकूण जर बघितलं गेलं तर मागच्या अनेक दिवसांपासून हा एक दोघे एकत्र सभा घेणार, दोघे एकत्र सभा घेणार उत्सुकता होती. आज त्याचं खरं उत्तर मिळालंय, आजची सभा होणार आहे. कसं काय बघताय मनसेने कार्यकर्त्यांमध्ये, महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये?
आज महाराष्ट्रातल्या तमाम हिंदुत्ववादी लोकांना याची उत्सुकता आहे की ह्या देशातले दोन कट्टर भगवाधारी, दोन कट्टर हिंदुत्ववादी नेते हे पहिल्यांदाच एका व्यासपीठावर येणार आहेत. त्यामुळे त्याची प्रचंड उत्सुकता महाराष्ट्रातल्या नव्हे तर देशातल्या जनतेला आहे आणि आपल्या इतके आम्हाला सुद्धा.
त्यांचं पक्ष ही चर्चा.
मी तेच तुम्हाला म्हटलं ना की जो पेंग्विन म्हणायचा की मनसे हा संपलेला पक्ष आहे, त्याच्यावर मी बोलणार नाही, त्यांना आता रोज आमच्यावर का बोलावं लागतंय? त्याच्यातच सगळं आलं. यांचेच दात यांच्याच घशात गेले. त्यामुळे आम्ही संपू असं म्हणणारे चार जून नंतर स्वतः संपणार आहेत. आणि सामनाचा संपादकच काय, सामनामध्ये कारकून म्हणून पण यांना कोण नोकरी देणार नाही, एवढं लिहून घ्या तुम्ही माझ्याकडनं.
पाहत रहा पुणे प्राईम न्यूज. धन्यवाद.